तर ब्राह्मण समाज विरुद्ध भास्कर जाधव वाद मिटण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. काही दिवसांपासून हा वाद सुरू आहे. भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा ब्राह्मण समाजाला डिवचलंय. भास्कर जाधवांकडून पुन्हा व्हॉट्सॲप स्टेटस ठेवला गेलाय आणि ब्राह्मण समाजावर हल्लाबोल केला गेलाय. ब्राह्मण आंबेडकरवादी सभेत काय बोलतो यावर विश्वास ठेवू नका असं जाधवांनी म्हटलंय. जाधवांनी राजू परुळेकरांचा व्हिडिओ हा व्हॉट्सॲप स्टेटसवर ठेवला आणि हल्लाबोल केलाय.
ब्रिटिशांची सत्ता असताना फुल्यांवर मारेकरी घातले होते, पण ती सत्ता ब्रिटिशांची असल्यामुळे त्यांचे दाभोळकर झाले नाहीत. मी तुम्हाला, तुम्ही एक ब्राह्मण म्हणून सांगतो तुम्हाला, ब्राह्मण जेव्हा आंबेडकरवादी, पॅन्थर्स आणि दलित किंवा बहुजनांच्या सभेत येऊन काय बोलतो यावर त्या ब्राह्मणावर विश्वास ठेवू नका. तो हजार ब्राह्मणांच्या समोर काय बोलतो यावर विश्वास ठेवा. ब्रिटिशांची सत्ता असताना फुल्यांवर मारेकरी घातले होते.